पावसाळ्याचे आगमन झाले की महाराष्ट्रातील sahyadri चे डोंगर हिरवीगार शाल पांघरतात आणि निसर्गाचे एक मनमोहक रूप समोर येते. आज आपण अशाच एका ऐतिहासिक आणि निसर्गरम्य स्थळाची सफर करणार आहोत. mangaon तालुक्यातील मानगड किल्ला.
नमस्कार मित्रांनो, मी sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Yatrigan. तर मी आता मानगडच्या पायथ्याशी आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता किल्ले मानगड. आपण मानगडवर एक व्हिडिओ शूट केला ऑलरेडी, परंतु त्यात मी वस्तीला आले होतो आणि आता ह्या पावसाळी मला मानगड बघायचं होतं आणि तेव्हा मानगडचं बांधकाम सुद्धा चालू होतं म्हणजे. आणि आता मला खालूनच दोन बुरुज दिसत, लय भारी. आपण वर जाऊन तुम्हाला मी दाखवतोच. मी त्या पहिल्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती, इतिहास सांगितला आहे, पण आता पावसाळी आपण वरून मानगड कसा दिसतोय ते बघूया. मी मानगडच्या पायथ्याखाली असलेल्या शिवमंदिराच्या खालीच आहे, इथं बघू शकता, इथं शिवमंदिर आहे आणि त्याच्या समोर मागे बघताय तो किल्ले मानगड. चला आपण शिवमंदिर मध्ये जाऊया पहिला आणि नंतरला किल्ले मानगडावर जाऊया.
गडाच्या पायथ्याखालील भग्न अवस्थेतील शिवमंदिर आणि ज्योत्याचे अवशेष इतिहासाची साक्ष देत उभा आहे.
तर मित्रांनो, शिवमंदिराच्या थोडं पुढं आल्यावर राईट साईडला आपल्याला रोड जायला लागतो, तिथं एकविरा देवीचं शिल्प आहे दगडामध्ये कोरलेलं, मी दाखवतो. पाठी माझ्या बघू शकता शिवमंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला थोडंसं म्हणजे राईट साईडला एक रोड आहे गावात जायला आणि त्याच्याच इथे एक प्राचीन म्हणजे दगडावर कोरलेलं एकविराचं शिल्प आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. तर मित्रांनो, मानगडावर जायच्या आधी त्याच्या बाजूला कालभैरवाचं एक मंदिर आहे, माझ्या मागे बघू शकता. त्याच्या बाजूला अशा विरगली आहेत आणि या विरगलीवरंत स्पष्ट दिसतेच, विरगलीवरंत म्हणजे चित्रण जे केलं आहे त्या वीरांचं ते खूप छान कोरीव दिसते, मी तुम्हाला दाखवतो आणि कालभैरवाचं मंदिर सुद्धा दाखवतो.
मंदिरांच्या समोरच वीरांच्या स्मृतिशिला दिमाखात उभ्या आहेत. मंदिराच्या आवारात जवळपास 20 वीरगळी आणि सतीशिला आहेत आणि त्यांच्यावरील कोरलेले पराक्रम स्पष्ट दिसतात. वीरगल म्हणजे नक्की काय, त्याचे वाचन कसे करावे यासाठी माहिती फलक देखील लावला आहे, तोही नक्की वाचा.
मित्रांनो, मी आता मशीदवाडी गावात आहे, बरोबर माझ्या मागे तुम्ही बघू शकता. आणि आता आपण गड चढायला सुरुवात करतोय. चला मी तुम्हाला वरून सर्व काही दाखवतो. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती सांगितली आहे गडाची, परंतु आता पावसाळी इथे बुरुज वगैरे पण बांधून झाले आहेत बऱ्यापैकी, असं खालून तर दिसतंय, वरून तुम्हाला मी दाखवतो.
मशिदवाडी गावात वसलेला मानगड किल्ला इतिहासाची साक्ष देत उभा आहे. हिरवीगार झाडी, पावसाच्या हलक्या सरी आणि धुके यामुळे पावसाळ्यात या किल्ल्याचे सौंदर्य द्विगुणित होते. पावसामुळे पायवाट थोडी निसरडी झाली आहे. आजूबाजूचा निसर्ग पाहत कधी गडावर पोहोचलो हे समजलंच नाही. गडावर पोहोचल्यावर निसर्गाच्या कुशीत विसावलेलं हे ऐतिहासिक ठिकाण आपल्याला शांतता आणि समाधान देतं.
तर मित्रांनो, 15-20 मिनिटाच्या चढाईनंतर आम्ही आता मंदिराच्या विंदाई मंदिराच्या इथं पोहोचलो आहे. बघू शकता मागे विंदाई देवीचं मंदिर आणि मागे आहे मानगड. विंदाई देवीचं दर्शन घेऊया.
मानगड हा एक टेहळणीसाठी बांधलेला किल्ला. किल्ल्यावर महादरवाजा, धान्य कोठार, 12 पाणी टाकी, ज्योत्यांचे अवशेष, चोर दरवाजा आणि गडमाथ्यावरून संपूर्ण भूभाग निहाळता येतो. इंजाई मंदिरापासून 5 ते 10 मिनिटात आपण महादरवाजापर्यंत पोहोचतो.
गोमुखी महाद्वाराची कमान पडक्या अवस्थेत आहे, परंतु भक्कम बुरुज आजही त्याचं वैभव टिकवून दिमाखात उभे आहेत. कमानीवर कोरलेले कमळ आणि माशाचं शिल्प आहे. प्रवेशद्वारातून वर आल्यावर डाव्या बाजूला धान्य कोठार आहे आणि त्याच्यासमोर दोन पाण्याची टाकी आहेत.
तर मित्रांनो, गडमाथ्यावर पोहोचलो आम्ही आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता ज्योत्यांचे अवशेष जबरदस्त बांधलेले आहेत, बांधकाम झालेलं आहे बहुतेक. लांब लचक आहे तिकडे परत शेवटपर्यंत परत आलाय. ज्योत्यांचे अवशेष आहेत आणि इकडे सुद्धा बांधले, बघू शकता, खूप भारी.
काळाच्या ओघात विस्मरणात गेलेला मानगड किल्ला पुन्हा उभा राहतोय. धुलीत झाकलेला गौरव, वाऱ्यावर विसरलेली शौर्यगाथा पुन्हा एकदा डोंगररांगांमध्ये घुमते.
गडमाथ्यावर पोहोचलोय बरोबर मित्रांनो आणि माझ्या मागे चासगावचं दृश्य दिसतंय, बघू शकता, खूप सुंदर दिसतंय डोळ्याने. कॅमेरामध्ये थोडासा फॉग वगैरे दिसतोय, परंतु डोळ्याने खूप सुंदर आणि क्लिअर दिसतंय. बघतो किती कॅप्चर होतो ते. तर मित्रांनो, मस्त बांधकाम केलेलं आहे. इकडे मी गेल्या टायमाला आलो तेव्हा ज्योत्याचा हा जुता बांधून नव्हता झाला, परंतु आता बांधून झालेला आहे व्यवस्थित. आणि इकडे ढालकाठी बुरुज सुद्धा बांधलाय, बघू शकता माझ्या मागे. आणि तटबंदी सुद्धा बांधली आहे समोरची बुरुजाची, माझ्या मागे बघू शकता, जी की पहिली बांधली नव्हती, आम्ही आलो तेव्हा बांधकाम चालू होतं, परंतु आता बांधलेली आहे पूर्ण व्यवस्थित.
काळाच्या ओघात विस्मरणात गेलेला मानगड किल्ला पुन्हा नव्याने अभिमानाने उठून उभा राहतोय. शतकानुशतके हा किल्ला इतिहासाच्या पानांमध्ये दडलेला होता, पण आता हाच मानगड नव्या पिढीच्या नजरेतून पुन्हा एकदा प्रकाशित आलाय. दुर्गवीर प्रतिष्ठान मुंबई या संस्थेमुळे स्थानिकांच्या प्रेमाने, गडप्रेमींच्या मदतीने आणि इतिहासांची ओढ असलेल्या प्रत्येकाच्या जिद्दीने मानगड पुन्हा सजतोय, इतिहास, परंपरा आणि स्वाभिमान घेऊन. मानगावचा स्वाभिमान असलेला मानगड शौर्याच्या कथा सांगायला सज्ज झालाय. माथ्यावर असताना पावसाने हजेरी लावली. धावत पळत धान्य कोठार गाठलं.
15-20 मिनिटं थांबलो तरी पाऊस काही निघेना. शेवटी आम्हीच निघालो. कल्पना सुद्धा नव्हती एवढा पाऊस येईल. आकाशात ढगांचा आवाज घुमू लागला आणि पावसाने अक्षरशः धिंगाणा घातला.
तर मित्रांनो, गड उतरताना आम्हाला पाऊस भेटलाय, पण आम्ही उतरलोय आणि आता विंजाई मंदिरात थांबलोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.